समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
आयुष्यात कितीही संकटे आली तरी विद्यार्थ्यांनी ध्येयापासून विचलित होऊ नये, असं आवाहन दादासाहेब गोडसे महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर सचिता गिरी यांनी केलं आहे. वडूज येथील पंचरत्न मंगल कार्यालयात अचिव्हर्स करिअर अकॅडमीच्या वतीनं नीट परीक्षा तसेच दहावी बारावी परीक्षेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव समारंभात त्या बोलत होत्या. यावेळी संस्थापक प्राध्यापक शशिकांत मोरे, दहिवडी येथील स्वराज्य अकॅडमीचे कमांडर सुनील काटकर, वडूज येथील पवनपुत्र अकॅडमीचे प्राध्यापक किरण जाधव, येरळा परिवार संस्थापक Dhananjay Kshirsagar, G A I T computer चे संचालक अजय खुसपे, शिक्षण विस्तार अधिकारी संगीता गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. प्राध्यापक गिरे म्हणाल्या, विद्यार्थ्यांच्या यशामध्ये आई वडिलांचं मोठं कष्ट असतं. प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगण्यासाठी लढणं गरजेचं आहे. खटाव मानच्या मातीत पाण्याचा दुष्काळ असला तरी बुद्धिवंतांची खाणे, या खाणीतील हिऱ्यांना पैलू पाडण्याचं काम अचिव्हर्स सारख्या अकॅडमीच्या माध्यमातून होत आहे. मेडिकल इंजिनिअरिंगचं उच्च शिक्षण घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थी आणि पालकांनी सरकारच्या शैक्षणिक धोरणाचा अभ्यास करणं गरजेचं आहे, असेही त्यांनी सांगितलंय. कमांडो काटकर, प्राध्यापक जाधव यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनातील स्पर्धा परीक्षेचं महत्त्व, जीवनातील शिस्त आणि वेळेचे महत्त्व आणि इतर तांत्रिक बाबतीत सविस्तर मार्गदर्शन केले. तर धनंजय क्षीरसागर यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी अचिव्हर्सने चांगले व्यासपीठ उपलब्ध करून दिल्याबद्दल समाधान व्यक्त केले. यावेळी वैष्णवी तळेकर, वैष्णवी काळे, आदिती माने या विद्यार्थिनींची मनोगते झाली. संचालिका सो प्रियंका मोरे यांनी प्रास्ताविक केले. राहुल कोळी यांनी सूत्रसंचालन तर शशिकांत मोरे यांनी आभार प्रदर्शन केले. दरम्यान या कार्यक्रमात जेईई परीक्षेतील यशस्वी विद्यार्थी पार्थ संजय माने आणि संस्कार सूरज तुपे, नीट परीक्षेतील यशस्वी सुयश घनवट, आयुष कुंभार, वैष्णवी तळेकर, वैष्णवी काळे, अनुजा माने यांच्यासह दहावी बारावी परीक्षेत उल्लेखनीय यश मिळवणाऱ्या शेकडो गुणवंतांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. श्री कोळी यांच्या महाराष्ट्र गीतानं कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
हा अचिव्हर्स करिअर फाउंडेशन, अचिव्हर्स अकॅडमीचा सत्कार आहे किंवा सन्मान आहे त्या विद्यार्थ्यांच्या यशाचा, त्यांच्या पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या मेहनतीचा, चिकाटीचा आणि वडूजसारख्या छोट्याशा गावामध्ये राहूनसुद्धा आपली स्वप्न पूर्ण करून राष्ट्रीय लेवलला, नॅशनल लेवलला झेंडा गाडण्याचा. मराठा किंवा आपण महाराष्ट्रातली बरीच लोकं खूप वेगवेगळ्या पदांवर आहेत, खूप मोठमोठ्या ठिकाणी आहेत. आपलेही विद्यार्थी या स्टेप बाय स्टेप सगळ्या मेथडमधून पुढे जाऊन खूप नाव काढणार आहेत आणि आम्हाला आमच्या या विद्यार्थ्यांचा आणि पालकांचा खूप अभिमान आहे. हे सांगण्यासाठी आज आपण इथे जमलो आहोत किंवा हे मनापासून आम्हाला इथे एक्सप्रेस करायचं आहे की मुलांनो हे तुमच्यासाठी, पालकांनो हे तुमच्यासाठी. Thank you so much for this support and your love.
माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना ते ऐकण्याची संधी प्राप्त करून दिल्याबद्दल मी आता ज्यांनी आपलं यश संपादन केलंय अशा प्रेरणा गणेश बागल, प्रेरणा गणेश बागल शाळेमध्ये सत्त्याण्णव पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया सर्व मान्यवर.
साठ टक्के दहावीमध्ये त्यांना गुण मिळालेले आहेत. अभिषेक देशमुख त्याचे कोण असतील तर पालक पुढे या. प्रेरणा दिलीप जाधव चौऱ्याण्णव पॉईंट चाळीस एवढे टक्के गुण दहावीमध्ये प्राप्त केलेली विद्यार्थिनी आहे. तिचंही स्वागत आहे, तिचाही सन्मान होतोय. अचिव्हर्स फाउंडेशनच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांनी आपल्या क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य केलेलं आहे अशी सर्व दैदिप्यमान लोक ज्यांच्या हस्ते तिचा सन्मान होतो. टक्के गुण मिळालेले आहेत. प्रज्वल आणि प्रज्वलचे पालक असतील तर कृपया समोर या. इथल्या सगळ्या योजना आणि सगळे शहाऐंशी टक्के गुण मिळालेले आहेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते त्यांचा सन्मान होतोय. पुणे या शाळेत त्याचा चौथा शाळेत त्याचा चौथा क्रमांक आहे. ऋतुजा त्यांचे या ठिकाणी मनापासून अभिनंदन. तालुका खटाव, जिल्हा सातारा. का?
असावं हास्य तरंग, कितीही संकट आली तरी ध्येय असावं अभंग. कित्येक दिवसापासून वाटतं असं एकदा तरी जगून पाहावं, अपयशाला रोज हिंमत, यशाला जिंकत जावं, यशाला जिंकत जावं. या सर्व विद्यार्थ्यांना पहिल्यांदा खूप खूप मनापासून अभिनंदन. खरं हा पुरस्कार सोहळा चालू होता आणि प्रत्येक विद्यार्थ्यापेक्षा मला त्यांच्या आई-वडिलांच्या चेहऱ्यावरचं हसू, हास्य आणि समाधान बघून मला खरंच आई म्हणून खूप समाधान वाटलं. त्यामुळे विद्यार्थ्यांना घडवणाऱ्या, म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्यांच्या यशामध्ये खारीचा वाटा असणाऱ्या त्यांच्या आई-वडिलांना सुद्धा मानाचा मुजरा आणि खूप खूप अभिनंदन. खरं आत्ताच अचिव्हर्स अकॅडमीच्या आपल्या मॅडम बोलल्या आणि जेव्हा मोरे मॅडम बोलत होत्या तेव्हा तुम्ही सगळ्यांनी ऑब्झर्व केलं का मुलांना, मॅडमच्या एका हातात त्यांची मुलगी होती आणि दुसऱ्या हातात माईक होता. जनरली आपण काय म्हणतो, मला मोबाईल नाही, मला अभ्यास करता येत नाही, मला बॅग नाही, मला पेन नाही, मला ह्याव नाही, मला त्याव नाही. आपण म्हणजे कित्येक कारणं शोधतो बघा, पण येणाऱ्या प्रत्येक परिस्थितीवर मात करून जगायचं कसं, लढायचं कसं, हे तुमच्या मोरे मॅडमकडून या आत्ताच्या उदाहरणावर शिकलंच पाहिजे. मला वाटतं मोरे मॅडम म्हणजे कर्तृत्व आणि नेतृत्वाचा संगमच आहे. आणि म्हणतात प्रत्येक यशस्वी पुरुषामागे जसं स्त्री असते तसं यशस्वी स्त्रीमागे जे पुरुष आहेत आमचे आदरणीय शशिकांत मोरे सर. मला वाटतं मान खटावच्या भागामध्ये हा एक परीस तुम्हाला मिळाला आहे आणि या परिसाच्या सानिध्यात जे जे विद्यार्थी येईल त्या विद्यार्थ्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर मॅडम आणि सर तुमचं या निमित्ताने खूप खूप अभिनंदन आणि आभार सुद्धा. खरं म्हणतात.
तरी राष्ट्र मेले, मराठ्या विना राष्ट्र गाडा न चाले.
खरा वीर वैरी पराधीनतेचा, महाराष्ट्र आधार या भारताचा. या युक्तीप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांना भगवा झेंडा, राजमुद्रा, युद्धकलेचे शिक्षण देणारे शहाजी महाराज, मासा जिजाऊ, ज्या राजाच्या कार्यकर्तृत्वाला, न्यायनीतीला, पराक्रमाला जगाच्या पाठीवर तोड नाही असे छत्रपती शिवाजी महाराज, उभ्या आयुष्यात एकही लढाई न हरण्याचा इतिहास असणारे स्वराज्यरक्षक छत्रपती संभाजी महाराज, अहिल्यासाई आईसाहेब अहिल्यादेवी होळकर करतो. आणि पुढच्या वाटचाल त्या शिक्षकांचं खूप खूप अभि अभिनंदन. तुम्हाला सांगतो, दहिवडीसारख्या ठिकाणी आपल्या अकॅडमीचं नाव आहे, म्हणून तर the Kale sir तुम्ही दहिवडीतून इकडे आणि ते सर पण अकॅडमीचं नाव खूप मोठं आहे. दहिवडीसारख्या ठिकाणावरून विद्यार्थी आता वडूजला आपल्या अकॅडमीमध्ये प्रवेश घेण्यासाठी येत आहेत, आलेले आहेत, आणखी येणार आहेत. तर अशी खूप मोठी ही अकॅडमी आहे. अकॅडमीचा रिझल्टविषयी दहिवडी चर्चा आहे, वडूजमध्ये चर्चा आहे, म्हसवडमध्ये चर्चा आहे. यानी की आता ही अकॅडमी फक्त वडूजपुरती मर्यादित राहणार नाही, तर या अकॅडमीचं जे नाव आहे ते आपल्या जिल्हाभर, मी सांगेन महाराष्ट्रभर होईल. आणि त्या पद्धतीचं या ठिकाणी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी सिस्टम जे आहे, सिस्टम खूप चांगले आहे आणि त्याच्यामुळेच या ठिकाणी रिझल्ट घडतो. आणि मी ऐकलं शंभरपैकी शंभर मार्क, शंभरपैकी शहाण्णव मार्क.
सोबत मी हॉस्टेलला राहिले. सो त्यांनी जी सक्सेस मिळवली आहे त्यांच्याकडून मला खूप सारी प्रेरणा मिळाली आणि त्यांच्याकडून बरंच काही शिकायला मिळालं, ते मी तुमच्याशी थोडंसं शेअर करणार आहे. तर आता आम्ही अकरावीत असताना बरेच प्रोग्राम्स व्हायचे, बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम असायचे, पण वैष्णवी तळेकर तिचं डिटर्मिनेशन बघून मी खरंच शॉ शॉक झालेले. कारण प्रत्येक वेळी जेव्हा पण म्हणजे ती म्हणायची नो, तिला आम्ही ट्रिपला येण्यासाठी एक आठवडाभर कन्व्हिन्स करत होतो, but she was no. First decision and last decision was one that no. मला खरंच खूप म्हणजे छान वाटलेलं की इतके डिटर्मिनेशन पॉवर तिची छान होती. आणि वैष्णवी काळेबद्दल बोलायचं म्हटलं तर ती झोपताना, उठताना, बसताना नेहमी अभ्यासच करत असायची. तिला बघून हार्डवर्क काय असतं ना हे कळालं, कारण खरंच तिचं पेन म्हणजे सगळ्यांना माहीत असेल की ती आजारी होती, पण ते म्हणताना वाटतं की आजारपण, पण ते आम्ही स्वतः डोळ्याने बघितलंय. ती अभ्यास करताना तिच्या डोळ्यात पाणी असायचं, पण लक्ष पुस्तकात असायचं. So very proud of both of you and wishing you all best. Thank you.
अ, माझं नाव वैष्णवी लक्ष्मण काळे. अ, काय बोलायचं सर, आई वडील काय एवढे जास्त शिकलेले नाही आहेत, पण सर मॅमच्या रूपात मला जे आई वडील मिळाले ना ते मात्र खूप शिकलेले आहेत.
म्हणजे त्यांनी आई वडिलांपेक्षा म्हणजे काहीच कमी नाही केलं मला. मी नाईन्थपासून आहे, म्हणजे ऑलमोस्ट फोर इयर्स झाले, पण कधीच अशी वागणूक दिली नाही की तू स्टुडंट आहेस म्हणून. आणि त्यांचं हे प्रत्येक विद्यार्थ्याबरोबर असंच बॉन्डिंग आहे आणि म्हणूनच आज हा रिझल्ट बघतोय आपण. म्हणजे ही जस्ट नवीन सुरुवात आहे तरी एवढं सगळं. हम्म, काही नाही, मला सर मॅमना खूप मो- खूप इनफ नाही आहे त्यांना म्हणायला, पण आता मी अजून तर काही देऊ शकत नाही त्यांना ह्या रिझल्टपेक्षा तरी. मॅम असो किंवा सर असो, सरांनी स्वतःही क्लास ओपन केला आहे, पण ते कधीच अ, त्यांच्या अ, म्हणजे इतर टीचर्सना कधीच ते स्टाफ किंवा असं अ, आहेत एम्प्लॉई असं कधीच ट्रीट करत नाही. त्यांच्या शब्दातून एकच शब्द असतो, तो म्हणजे ए सी एफ टीम. म्हणजे ती सगळी टीम आहे आणि खरंच आणि ग्रेट टीम आहे आणि त्या टीममध्ये पण बॉन्डिंग खूपच कडक आहे. सगळ्यात पहिल्यांदा बोलेन ते तर म्हणजे बोराटे मॅमबद्दल. कधी पण कंटाळून लेक्चरमधून बाहेर आलं मॅमच्या केबिनजवळ तर नेहमी हसत असं थोडंसं काहीतरी मोटिवेट करणार आणि बस मग तिथून पुढे आम्ही जाणार.
सेलिब्रेशनसाठी स्पेशली मॅम, सर आणि ए सी एफची सगळी टीम, कारण जेव्हा मी सगळ्या होप सोडलेल्या माझ्या फर्स्ट अटेम्प्टनंतर, त्यावेळेस माझे पॅरेंट्स आणि मोरे मॅडम आणि मोरे सर हे दोनच माझ्या ह्या जर्नीचे मेजर पिलर्स होते, ज्यांनी मला स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवलं. त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला, त्यामुळे मी आज इथे उभी आहे. त्यामुळे त्यांना दोघांनाही, माझ्या पॅरेंट्सना आणि मोरे सर, मोरे मॅम, अख्खी ए सी एफच्या टीमला, कारण त्यांनी मला कधीच कुठल्याही स्टुडंटला, म्हणजे अगदी तो बाहेरच्या इन्स्टिट्यूटचा असू दे किंवा ह्या इन्स्टिट्यूटचा असू दे किंवा इथून बाहेर गेलेला असू दे, त्यांनी कधीच भेदभाव केला नाही की हा दुसऱ्या इन्स्टिट्यूटचा आहे तर ह्याला आम्ही तितकं मार्गदर्शन देणार नाही. त्यांनी जसं आम्हाला त्यांचं मार्गदर्शन दिलं तितक्याच आपुलकीने, तितक्याच प्रेमाने त्यांनी दुसऱ्या विद्यार्थ्यांनाही मार्गदर्शन दिलं आहे. ए सी एफ माझ्या मते असं एकमेव इन्स्टिट्यूट असेल जिथे फक्त टॉपर्सना नाही तर सगळ्या स्टुडंटला शिकवलं जातं तितक्याच आपुलकीने. कारण टॉपर्सबरोबर, स्कोअर करणाऱ्यांबरोबर तर सगळे असतात, पण जे शंभर टक्के प्रयत्न करून पण तितक्या लेवलला पोचत नाही, तितकं मिळू शकत नाही त्यांना, त्यांच्याबरोबरही आपली ए सी एफची टीम तितक्याच खंबीरपणे उभी आहे, त्यांना पुन्हा उभे राहायला तितकाच विश्वास देते. ए सी एफमधून बाहेर पडताना प्रत्येक विद्यार्थी सक्सेसफुल हा होतोच, पण त्याबरोबर.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.